काल अचानक एका वारकऱ्याला हार्ट अटॅक आला आणि त्यानंतर जे घडलं त्याचा व्हिडिओ इंटरनेटवर तुफान व्हायरल झाला आहे. वारकऱ्याला हार्ट अटॅक आल्यानंतर स्वतः पांडुरंगाने येऊन त्यांना वाचवले. व्हिडिओमध्ये काही लोकांना पांडुरंग पांडुरंग देखील दिसलेत. असा चमत्कार ज्याची चर्चा आज संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात होत आहे. वर्तमानपत्रात देखील छापून आले आहे. न्यूज चॅनलवर देखील याची चर्चा आहे. या घटनेने सिद्ध केलं की जेव्हा एखाद्या भक सच्च्या भक्तावर त्यांच्या जीवावर बेततं, जेव्हा त्यांच्यावरती संकट येतं, तेव्हा प्रत्यक्ष पांडुर पांडुरंग स्वतः अवतार घेऊन त्याला वाचवायला धावून येतात. हो, ही खरं आहे. तुम्ही ऐकता त्या दिवशी तेथे उपस्थित असणारे काही लोक देखील असं म्हणाले की आम्हाला तिथे पांडुरंग दिसले. विठ्ठलाच्या रूपात एक व्यक्ती आली आणि त्या वारकऱ्याला वाचवण्याच्या दिशेने शर्तीने प्रयत्न केले. काय होता तो व्हिडिओ? लोकांना त्या व्हिडिओमध्ये पांडुरंग दिसले का? तो झाला इतका व्हायरल. आणि खरंच त्या दिवशी काय घडलं होतं, कसा घडला होता चमत्कार, ही संपूर्ण काळीज पिळवून टाकणारी घटना आज आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून त्याच वेळी श्रद्धेने मन भरून टाकणारी घटना सुरुवातीपासून हळूहळू सविस्तर पाहूयात. आषाढी वारीचा तो उत्सव शिगेला पोचला होता. लाखो वारकऱ्याच्या दिंड्या पंढरीच्या वाटेवर होता. ज्ञानोबा तुकाराम गजराने असम दुमदुमून गेला होता. काल दुपारची वेळ साधारण तीन ते साडेतीनच्या सुमारास असेल. सूर्य आग ओकत होता. पंढरपूर खूप लांब असल्यामुळे वारकऱ्याच्या सहनशक्तीचा अंत पाहत होता. पण चेहरा थकवा असला तरी मनामध्ये विठ्ठलाची भेटीची ओढ होती. याच गर्दीत एक कुटुंब चालू होतं. एक सामान्य वारकरी, त्याची पत्नी आणि त्याची साधारण आठ वर्षाची दहा वर्षाची एक लहानशी मुलगी. त्या लहानशा मुलीवर चेहऱ्यावर थकवेपेक्षा कुतूहल आणि आनंद जास्त दिसत होता. ती आपल्या वडिलाचा हात धरून त्या गर्दीतून वाट काढत ती पुढे चालली होती. सगळं असं काही सुरळीत चालू होतं, पण नियतीच्या मनामध्ये काही वेगळंच चालत होतं. चालता चालता अचानक काळाच्या आतमध्ये तो माणूस, त्या लहान मुलीचे वडील जमिनीवर कोसळले. क्षणार्धात सगळं जागेवर थांबलं. आजूबाजूच्या लोकांची पावलं थबकली. काय झालं, काय झालं म्हणून एकच सगळा कालवा उठला आणि याची पत्नी अनपेक्षित आघात झाला. आता ती निशब्द झाली आणि ती तीन अवस्थानच गळालं होतं. सर्व हृदय पिळवटून टाकणारं दृश्य होतं ते. त्याच्या लहान मुलाची काही क्षणापूर्वी त्याची मुलगी वडिलाचा हात धरून चालत होती. ती चिमुरडी आता ती जमिनीवर निश्चित पडलेल्या आपल्या बाबापाशी बसून रडा ढसाढसा रडत होती. माझे बाबा उठा, उठा, उठा ना बाबा, काय झालं? तिचा निर्धास्त आक्रोश पाहून आजूबाजू जमलेल्या लोकांचे डोळे पाणवलेले. गर्दी जमलेली होती, पण कोणालाच काही सुचत नव्हतं. बहुतेक ही घटना आधीच पाच ते दहा मिनिटं घडले असावीत असं तिथल्या लोकांच्या बोलण्यावरून वाटत होतं. बराच वेळ गेला. तिथली मुलगी आक्रोश करत होती. तेव्हा कोणतरी म्हटलं, हार्ट अटॅक आला. हे ऐकून तर त्याच्या माऊल त्या माऊलीच्या पायाखालची जमीन सरकली. वेळ वेळेच्या वेगाने पुढे सरकत होती. प्रत्येक क्षण वारकरीच्या मूर्तीच्या जवळ येऊन जात होता. हार्ट अटॅक म्हणजे मृत्यूचं दुसरं नाव. हार्ट अटॅक आला आणि कोणी जगत नाही, आता सगळं संपलं असं वाटत होतं. पण म्हणतात ना, देव तारी त्याला कोण मारी. देव खरंच असतो. जर जेव्हा संकटाच्या वेळी, संकटाच्या काळी देव नक्कीच मदतीला धावून येत असतो. आसपास कोणीही डॉक्टर नव्हते, पण अगदी उजाळ मार्गावरून ही वारी त्या ठिकाणी चालली असल्यामुळे कुठलेही गाव शहर त्या जागेवर नव्हतं. करायचं काय, करायचं काय म्हणून सगळ्याच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला होता. पण गर्दीतला एक तरुण पुढे आला आणि त्या वारकऱ्याची नाडी तपासण्याचा प्रयत्न केला.
ती लागत नव्हती, श्वासही थांबला होता. त्याच वेळात गर्दीतून एक लष्करी लष्करी जवान पुढे आला आणि त्याच्या चेहऱ्यावर देशाच्या सीमेवर असणारी गंभीरता आणि कर्तव्यदक्षता होती. वाऱ्यासाठी तो रजेवर आला होता आणि आज त्यांच्या कर्तव्य इथल्या इथे साथ घालत होता. त्यांनी शा क्षणाचाही विलंब न करता त्या वारकऱ्याला सी पी आर द्यायला सुरुवात केली. की लष्कराचं प्रशिक्षण त्याच्या रक्तात होतं. तो वारकऱ्याच्या छातीवर एक विशिष्ट लई दाब देऊ लागला आणि एक दोन तीन दाबाच्या ह्यानं तो जणू यमराज धोन देत होता. तो एकटाच नव्हता, तर काही वेळात पांडुरंग देखील त्या रूपात आला. त्यानंतर एक मायमाऊली त्या गर्दीतून आली. ती स्वतः नर्स होती. एखाद्या चित्रपटाला शोभावा असा प्रसंग त्या गर्दीतून एक तरुणी पुढे आली. ती व्यसनारी नर्स होती आणि तसं पाहायला गेलं तर वाचवण्याची शक्यता वाढणार होती. नर्स म्हणजे तिने हॉस्पिटलमध्ये काम केलं होतं. तिने अशा प्रकारचे पेशंट हाताळले होते. तिने लगेच त्याला फौजी जवानाला मदत करायला सुरुवात केली. अतिशय टेक्निकने तिला सर्व टेक्निक माहिती होत्या. आता ते दोघे मिळून त्या वारकऱ्याला वाचवण्याच्या शर्थीचे प्रयत्न करत होते. आता हा पहिला फक्त फौजी होता, आता एक नर्स देखील आली होती. आता डबल रीतीने त्यांना वाचवण्याचा प्रयत्न सुरू झाला. शर्थीचे प्रयत्न सुरू होते. त्या नर्सचे हात व्यावसायिक कौशल्याने आणि फौजीचे हात देशसेवेच्या वृत्तीने चालत होते. त्याचं ध्येय एकच होतं, थांबलेल्या श्वासाला पुन्हा पुन्हा सुरू करायचं, हा वारकरी जिवंत करायचा. हे पाहून वारकऱ्यांना देखील हुरूप आला. कोणी त्याचे पाय घासू लागले, कोणी त्याच्या डोळ्यावर पाणी मारू लागलं. अग्नी चित्रपटासारखा एक प्रसंग उभा राहिला. वारकऱ्याची मदत करायला स्वतः पांडुरंगच आले. जात पात धर्म सगळं विसरून फक्त एकच नातं उरलं, ते म्हणजे माणुसकीचं. आणि वारकरी आणि एक बंधूचं एक नातं उरलं. त्या सगळ्यावर एक नातं होतं भक्तीचं. सगळेजण हात जोडून पांडुरंगांना धावा करत होते, वाचव रे विठ्ठला, वाचव रे विठ्ठला, तुझ्या लेकराला वाचव. ती लहान मुलगी आपल्या बाबाकडे त्यांना मदत मागत होती, देवदूताकडे आशा पाहत होती. तिच्या रडण्याने आणि आता त्याच्या प्रार्थनेचे रूप घेतलं होतं. तो फौजी जवान इतका थांबला नाही, जेव्हा छातीवर दाब देऊ देऊ लागला, श्वास सुरू होईपर्यंत त्याने थांबला नाही आणि माणुसकीचा कळस गाठला. जेव्हा त्याने वारकऱ्याच्या तोंडात तोंड घालून कृत्रिम श्वास देण्याचा प्रयत्न सुरू केला, ते पाहून प्रत्येकाला स्वतः विठ्ठलाचं दर्शन झालं. अनेकांनी हात जोडले. कोण ओळखीना, पालखीचा कसलाही माणूस डायरेक्ट तोंडात तोंड घालून डायरेक्ट श्वास देत होता. तो वारकऱ्याला हे कोणी माणूस देऊ शकत नाही, तर हे देवच देऊ करू शकतो, असं भरपूर लोकांचं म्हणणं होतं. व्हिडिओ काढण्यात आला. माणुसकीचा प्रश्न देखील सुरू होतं. आता प्रार्थना सुरू होत्या. पण या लढाईत आणखी एका गोष्टीची नितांत गरज होती, ते म्हणजे वेळेवर मिळणाऱ्या वैद्यकीय मदतीची. आता प्रथमोपचार सुरू होता, पण नियतीपेक्षा इथे परीक्षा पाहत होती. सी पी आर देऊनही श्वास देऊनही जवळपास वीस पंचवीस मिनिट झाली. मदत करणारे आता थकले होते, पण याची आशा सोडली नाही. पोलीस कर्मचारी अधिकारी मदतीला धावले. त्यांनी रुग्णवाहिकेसाठी फोन लावला. ॲम्ब्युलन्स पोचायला उशीर होता, कारण एक एक मिनिट त्याच्यासारखा महत्त्वाचा होता. दिंडीमुळे चाललेली वाहतूक कोंडी म्हणा, इतर काही कारण, पण रुग्णवाहिका ॲम्ब्युलन्स वेळेवर पोहोचू शकले नाही. जवळपास तीस ते पस्तीस मिनटं, तब्बल पंचेचाळीस मिनटं हे सगळं तिथे थांबून त्या वारकरीला वाचवण्यासाठी प्रयत्न करत होती. ती लहान मुलगी रडून रडून आता थकली होती. तिचे डोळे आता फक्त रस्त्याकडे लागले होते. रुग्णवाहिकेच्या सायरनच्या आवाजाने ती आतुरतेची वाट पाहत होती. थोडी लवकर आली असती तर हा विचार तिथल्या प्रत्येकाच्या मनामध्ये सुरू व्हायला सुरुवात झाला होता. हे दुसरं इतकं हृदयद्वारक होतं की सोशल मीडियावर व्हायरल जाणाऱ्या प्रत्येकाने त्या वारकऱ्यासाठी प्रार्थना केली. अखेरीस खूप उशिरा का होईना ॲम्ब्युलन्स त्या ठिकाणी पोहोचली आणि वैद्यकीय कर्मचाऱ्यांनी त्या वारकऱ्याला उचलून स्ट्रेचरवर घेतलं आणि रुग्णालयाच्या दिशेने रुग्णवाहिका रवाना झाली. पण उशीर झाला होता असं लोकांचं म्हणणं होतं. पण त्या वारकऱ्याच्या पुढे काय झालं, इतका प्रयत्न तब्बल पंचेचाळीस मिनिटात शर्थीचा प्रयत्न करून अगदी शेकडो वारकरी जे आहेत त्यांना त्याला वाचवण्यासाठी प्रयत्न केले. मग पुढे काय झालं, त्याला त्या लहान मुलीची त्याचे बाबा परत मिळाले का, प्रार्थनेला देवदूताच्या प्रयत्नाला यश आलं का, या प्रश्नाचे अजून अचूक उत्तर आहेत ते अजून समजले नाहीत. पण ही घटना वाऱ्यासारखी पसरली. न्यूज चॅनल, वर्तमानपत्र, सोशल मीडिया या सगळ्याच ह्याच्यावरती त्या फौजी जवान आणि त्याच्या नर्सच्या धाडसाची चर्चा होती. ही गोष्ट दाखवून देते की माणुसकी अजूनही जिवंत आहे. तेव्हा तुम्ही देवाच्या दारी निष्ठेने जाता तेव्हा देव कोणत्या ना कोणत्या रूपात तुमच्या मदतीला नक्की येतो. मग त्या दिवशी फौजी जवान, ती नर्स त्या कुटुंबासाठी प्रत्यक्ष पांडुरंगच बनून आले होते आणि त्या अंगरक्षकाही लोकांना ते पांडुरंग आल्याचा भास देखील झाला. आता आपण सर्वजण मिळून विठुरायावर एकच प्रार्थना करूयात, देव करो त्या लहान मुलीच्या डोक्यावर पितृक्षेत्र कायम राहू, तिच्या बाबांना सुखरूप जीवनदान मिळो, पांडुरंगा तुझ्या लेकराला वाचव अशी एक प्रार्थना करूया. आणि वारकरी ज्या दिल्लीमध्ये चालत आहेत, ज्या दिंडीमध्ये चालत आहेत किंवा जे वारकरी घरून ही गोष्ट पाहत आहेत त्यांना आपल्या आरोग्याची काळजी घेणं अतिशय गरजेचं आहे. वेळोवेळी आपलं चेकअप करणं, आपल्या आरोग्य स्थिती काय, आपले ब्लड टेस्ट असेल तर डॉक्टरांच्या सल्ल्याने एकदा वय वाढले की अशा प्रकारच्या गोष्टी सुरू होणं सुरू होतं. त्यामुळे वेळोवेळी आपलं चेकअप करणं देखील आपल्याला पाहणं गरजेचं आहे. पुन्हा एकदा भेटूया अशाच नवीन एका कहाणीसोबत. तोपर्यंत जय हरी विठ्ठल. आषाढी वारी लाखोंच्या संख्येने वारकरी विठुरायाच्या भेटीला निघतात. ऊन, वादळ, वारा, पाऊस काहीच त्यांना थांबवू शकत नाही. पण याच प्रवासात, याच दिंडीमध्ये एक अशी अविश्वसनीय घटना घडली जी.